सर्वात मोठी बातमी. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आपल्या पदाचा, सर्वोच्च न्यायालयाचा अवमान केला. सुप्रीम कोर्टाने नार्वेकरांवर सुमोटो कारवाई करावी, अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी केली. त्याचवेळी आमची घटना अवैध मग आमचे आमदार वैध कसे? त्यांना अपात्र का केलं नाही, असा सवाल ठाकरेंनी विचारला. आजचा निकाल म्हणजे लोकशाहीची हत्या आहे. पक्षांतर कसे करावे अथवा पक्षांतराचा राजमार्ग कसा असायला पाहिजे, हे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दाखवलं. त्यांनी स्वतः तीन चार वेळा पक्षांतर केलंय. भविष्यातील मार्ग त्यांनी मोकळा केला. सगळे नियम धाब्यावर बसून नार्वेकरांनी निर्णय दिला. आमच्या मागे महाशक्ती आहे, सुप्रीम कोर्टालाही आम्ही जुमानणार नाही, असंच त्यांनी दाखवून दिलं. नार्वेकरांनी निर्लज्जपणाचा कळस गाठला, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावर हल्लाबोल केला. नार्वेकर यांनी आपल्या पदाचा, सर्वोच्च न्यायालयाचा अवमान केला. सुप्रीम कोर्टाने नार्वेकरांवर सुमोटो कारवाई करावी, अशी मागणीही ठाकरे यांनी केली. त्याचवेळी आमची घटना अवैध मग आमचे आमदार वैध कसे? त्यांना अपात्र का केलं नाही, असा सवाल ठाकरेंनी विचारला. विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाविरोधात आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणार आहोत, असंही ठाकरेंनी सांगितलं. ज्या पक्षाची स्थापना स्व. बाळासाहेब ठाकरे यांनी केली, तो पक्ष कुणाचा हे ठरविणारे हे कोण टिकोजीराव? लहान मुलाला विचारलं तर तोही सांगेल की शिवसेना कुणाची. मुळात शिवसेना कुणाची हा निर्णय निवडणूक आयोगाने चुकीच्या पद्धतीने दिला आहे. निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात आम्ही सर्वोच्च न्यायालयात गेलो आहोत. त्याच निवडणूक आयोगाच्या निर्णयाला धरून नार्वेकरांनी आजचा निर्णय दिलाय, असं म्हणत ठाकरेंनी नार्वेकरांवर हल्ला चढवला. त्याचवेळी आपल्या बापाचा चेहरा वापरून आपल्याला कोणी मतदान देणार नाही, हे त्यांना माहिती असल्याने त्यांनी दुसऱ्याच्या बापाचा राजकीय पक्ष पळवला, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी Eknath Shinde यांना लक्ष्य केलं.